आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास नैसर्गिक नाल्यावर कॉन्क्रीट स्लॅब बेकायदेशीरित्या बसवण्यात आल्याचा आरोप कळंगूट मतदारसंघ मंचने केला हडफडे नागोवा पंचायत कार्यालयासमोर बांधकाम व्यावसायिकानं बेकायदेशीर बांधकाम केल्याच्या तक्रारीनंतर पंचायतीनं व्यावसायिकाला बांधकाम त्वरित थांबवण्याची नोटीस बजावली कॉन्क्रीट स्लॅबच्या बेकायदेशीर बांधकामामुळे पावसाच्या पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा निर्माण होणार असल्याचं सीसीएफने दावा केला योग्य परवानगीशिवाय पावसाच्या पाण्याच्या नाल्यांवर कोणत्याही संरचनेचं बांधकाम पंचायत कायदे आणि नियम तसंच टीसीपी नियमांचं उल्लंघन आहे तीन मिटर नल्लाचे एक काँक्रीट स्लैब घालून ते कवर करता म्हणून अँड दीस इज वायलेशन ऑफ लॉ आमचे आंप्लेनिचे आज सरपंचान इंस्पेक्शन नोटीस काढलेली आणि इंस्पेक्शन आम्ही ऑलरेडी केला म्हणून ते डायरेक्शन दिता सरपंच रिपोर्ट किती दिता हाचेर अवलंबून असा पण जरी तर असले करून गेले जे आमचे जे नल्ल असा जे ट्रेडिशनल ड्रेनेजीस जे आमच्या जा, जाट्यांनी प्लॅन करून दौलेलो जे स्टॉम ड्रेन वॉटर हे पावसाचे उदकाचे जे चॅनलायज केले त्यांच्यांनी ती खंय ना खंय तरी आय अंडर थ्रेड असा इन द नेम ऑफ डेव्हलपमेंट आता आरपोरा पंचायतीनूच पहिले हो एक मेजर नल्ल असा जो रस्त्या वे उदकते आणि दुसऱ्या सायडीच्या गावातले त्या नल्लांसून पास जाता आणि इट गोज टू द रिवर फ्रॉम रिवर टू द सी जर तर आम्ही तेच कवर करून तेच चोक करू लागले जे फाल्या सकाळी पावसाचे उदीक खं वतलं याचा एक प्रश्न पडलेला बागा लाईनी ते सायडीन पहिले जे असेच एक व्हायलेशन झालेले असे की ज्यांनी ड्रेनेजीचे स्लॅब घालून टायल्स घालून रेस्टॉरंटा केलेली असा हे पंचायतीच्या नजरेक हाडून दिलेले असा लोकलांनी रोज तुमचे माडी माध्यमांसून हा एकच मागता पंचायतीकडे की त्यांच्यानी याचे बेगीच्या बेगीन ॲक्शन घेऊचे आणि जे कवर झाले नल्ला तिथले ओपन करून पावसाचे पहिली ते डिसील करचे म्हणून हे त्यांच्याकडे हा मागतो आणि ह्याच्या पहिली तुम्ही डब्ल्यू आर डी वगैरे त्यांच्याकडे यांची कंप्लेंट वगैरे केली काय हा सेम कंप्लेंट आम्ही डब्ल्यू आर डी आणि सगळे जे कम्प्युटर ऑथॉरिटीज हा ज्यांना इश्यू लागतात तिथला खूप केल्या लाईक ॲडमिनिस्ट्रेटर ऑफ कोमनी दत्त मागी hmm. डब्ल्यू आय डी टी सी पी हे सगळ्यांक केला पूण सगळ्यांनी कोगनिजन घेवपाक जाय बाबा या कंप्लेनची आणि आम्ही वाट पळयता बाबा ते केला कॉगनिझन घेतले आणि तेचे कितें तरी इनिशिएटीव घेतले म्हणून हेची वाट जाल्यार मागीर आमकां त्याच्या फुडलें स्टेप मारपास जे पण बी वील मेक शुअर डेट असलें कितें हेच्या फुडें सांग दिवचे ना पण हो जो स्लॅब घेतला इट इज ऑलमोस्ट अरांंड सिक्स्टी मिटर्स ऑफ द नल्ला गोव्हर्मेंटाने घोगन येतात वो अनऑथराइज्ड वेट इंजीनियरिंग आपणाची वीट प्रॉपर्टीची वाढोपक वो कव्हर केला एंड इट हॅज एन एनवायर्नमेंटल इम्पॅक्ट दैट्स व्हाई आम्ही ते सांगले की जाता तिथले बेगणते का कार्ड मध्ये दरम्यान हे नाले धोकादायक असल्यानं अपघात टाण्यासाठी नाल्यांवर कॉन्क्रीट स्लैब बसवण्यात आलेची बाजू बांधकाम व्यावसायिकांनी मांडली एक दोनदा गाडी पट्टा पट्टा वाचला एक दोनदा कॅटल्स पडल्या एनिमल्स पडल्या लोक सुद्धा पडले राजचे इट वॉज अ ओपन ओपनला इट वॉज नेवर क्लीन विड्स पडिल्ले प्लास्टिक्स पडिल्ले फल स्मेल ये वी वेंट वीथ दीस इशू टू द पंचायत आम्ही रिक्वेस्ट केले की यू शूड डू समथींग अबाऊट डीज पंचायत होल्डर्स क्लियरली वी डोंट हॅव फ्रेंड्स इन कपासिटी टू डू इट जर तुमकां तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीन uh, करा कीच वी एग्री टू बिकॉज यू थॉट इट्स अ इट्स इन पब्लीक इंटरेस्ट सो वी वेंट अगेट वीथ दी कंस्ट्रक्शन ऑफ दी नाला वी हॅड क्लियर इंस्ट्रक्शन फ्रॉम दी पंचायत की वीट आसा ती कमी जवळपास यू हॅव टू हॅव प्रोविजन फॉर वॉटर टू फ्लो वीच वी हॅव लेफ्ट ऑन बोथ दी अँड्स ही नची डिसिल्टी आम्ही केल्या क्लिनींगी केल्या एट अ ओन एक्सपेन्स आम्ही मॅन होल सोडलेले असा सो ॅट पीपल कॅन गो डाऊन एंड क्लीन इट दीज वर दी इंस्ट्रक्शन गिवन बाय पंचायत वीच वी अदर टू अपार्ट फ्रॉम दॅट वीव ऑल्सो टेकन द रिस्पॉन्सिबिलिटी आम्ही क्लिनिंग करतात एन्युअली इफ यू गो टू सी देर आर सो मेनी द पंचायत नॉर द गव्हर्नमेंट बॉडीज दे नेवर क्लीन इट बट हाजी आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेतला सो गव्हर्मेंट डजंट हॅव टू वॉ वरी अबाऊट दीज so here, uh, we, we have done everything to make sure that we are safe and public is safe. this is purely in public interest, but we are getting this objection from this ngo, ccf. they are saying that it's having an impact on biodiversity. i just want to understand in what manner it's having an impact on biodiversity. when i interacted with them, when i asked them, the only thing they are saying is it's against law. I mean I understand it's against maybe, maybe not, but can't we look at a bigger picture which is the public interest? They are asking us to demolish the nala. Tomorrow if we demolish this lab, again it's going to have we open nala. We are going to face the same issues like people falling, kettles falling, cars falling, and there'll be no one to maintain the nala. On the other hand, by doing this, we are taking the responsibility that annually we'll clean the nala, we'll take care of everything that goes around the nala. And this is purely in the public interest if the NGOs are not willing to understand. We really can't help it. Whatever best we thought we could do, we have done it. We don't mind people getting down and checking. We have neither fiddled around with the weeds. We have had all the provision for cleaning the Nala water to flow. So we have done everything that we could do from our head. कळंगूट कांदोळी हडफडे नागवा आणि पर्रा या पाच गावांसाठी तयार केलेला दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतच्या आउटलाईन डेव्हलपमेंट प्लॅनला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे या संबंधीचा निकाल जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात देण्यात दे येईल अशी माहिती ऍडव्होकेट नॉर्मा अल्वारीस यांनी दिली गोवा फाउंडेशन हॅड चॅलेंज ऑर्डिनन्स इश्यूड बाय गोवा गव्हर्मेंट Kandoli, para et etc to continue um, now the what we challenged the audience the, what the court has done is three things firstly it has stayed the december odps that is the odps of 2025 and 2030 for these five villages kalangut kandoli arpora nagoa para first thing second thing it has said that no further permissions will be issued based on these odps and all these areas have to return to the regional plan. And third thing, it has directed the government to ensure that whatever permissions have been given, no further development will take place. So it has essentially stopped all development based on these December ODPs of 2025 and 2030 for these five villages and asked them to revert to the a uh, regional plan, it has fixed the matter for final hearing and disposal in the second week of July.